सैनिक कॉलनी येथील नागरिक धडकले नगरपरिषद कार्यालयावर. कित्येक दिवसापासून आहे रस्ता व नाल्यांचा प्रलंबित प्रश्न. दर्यापूर शहरातील सैनिक कॉलनी येथील रस्ता व नाल्यांचा प्रश्न कित्येक दिवसापासून प्रलंबित आहे. सैनिक कॉलनीतील नागरिकांनी बरेच वेळा निवेदन दिली व एक वेळा आमरण उपोषणसुद्धा केले, मात्र त्यांच्या पदरी फक्त आश्वासनच आले व निराशा झाली. आज पुन्हा त्यांनी नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देत काम लवकरात लवकर करण्याकरता आक्रमक भूमिका घेतली व मुख्याधिकारी यांनी रोड व नाल्यांचा प्रश्न पावसाळा आधी निकाली काढावा असे सुद्धा नागरिक बोलत होते व त्या रोड लेआउटची 50 फुटाची मोजणी करून घरावर भिंतीवर लाल कलरने मार्क केले आहे व त्या मार्कवर जनतेने विरोध केला. मुख्याधिकारी दर्यापूर यांनी सैनिक कॉलनी दर्यापूर साईनगर साईडचे घर कंपाऊंड अतिक्रमण तोडले आहे. ज्यांनी विरोध केला त्यावेळेस मुख्याधिकारी व इंजिनियर प्रसाद सूर्यवंशी तसेच कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये असलेले प्रफुल्ल गायगोले यांनी मनमानी करून अतिक्रमण एक साईट मोकळी केलेली आहे, असा आरोपसुद्धा नागरिकांनी यावेळी केला आहे. मुख्याधिकारी यांनी जे सैनिक कॉलनी साईट सरकारी जागा असून एकूण 99 फूट आहे, ते थोडेफार अतिक्रमण काढून 50 फूटचा रस्ता मोकळा करू, पुढील भविष्यामध्ये चांगले होऊ शकते. मुख्याधिकारी यांच्यासोबत मीटिंग झाली असता त्यांनी सैनिक कॉलनी हे 50 फूट रस्ता होणार असे त्यांनी आश्वासन दिले आहे. त्यांनी हे सुद्धा सांगितले की ही साईनगरची बाजू पाडली आहे, तसेच ते सुद्धा अतिक्रमण काढू, नाही काढल्यास माझ्यावर गुन्हा दाखल करा असेही सांगितले आहे. मुख्याधिकारी यांनी अजूनपर्यंत कुठलीच कार्यवाही केलेली नाही. आता दिलेल्या शब्दाला मुख्य अधिकारी कित्येक लवकर सैनिक कॉलनी रस्ता व नालीचा प्रश्न मार्गी लावतात याकडे सुद्धा नागरिकांचे लक्ष लागले आहे.